नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आडनावांचा इतिहास या आपल्या मालिकेतील आजचा आपला तेविसावा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Marathi भाषेमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आढळून येणारी एक्केचाळीस कन्नड आडनावं. ही एक्केचाळीस आडनावच का निवडली, तर ही आडनावं अशी आहेत की जी Marathi भाषेमध्ये मिसळून गेलेली आहेत, ही वेगळी काढता येत नाहीत, पण ही आहेत मूळची कन्नडची किंवा त्याचा कन्नड आपण उत्पत्ती त्याची क कर्नाटकामध्ये किंवा कन्नड भाषेमध्ये सांगू शकतो. कन्नडची आहेत का नाही सिद्ध करणं थोडं अवघड गोष्ट आहे, पण उत्पत्ती जे एका आडनावाच्या ज्या वेगवेगळ्या उत्पत्ती सांगितल्या जातात त्यातली या आडनावांची एक उत्पत्ती कन्नड भाषेशी आणि कर्नाटकाशी जुळू शकते. याच्या व्यतिरिक्त पण भरपूर आडनावं असू शकतात. जर आपल्याला कोणाला माहीत असतील या एक्केचाळीस आडनावांच्या व्यतिरिक्त जी आडनावं कन्नड भाषेतून Marathi भाषेत आली आहेत किंवा जो कर्नाटकचा समाज आपल्या महाराष्ट्रामध्ये राहतोय त्या समाजाने इथली काही आडनावं धारण केली असतील, त्यांची मूळची कन्नड आडनावं सोडून किंवा त्यांच्या आडनावामध्ये काही फरक पडला असेल उच्चारामध्ये, अपभ्रंशामध्ये ना आपल्याला माहीत असेल तर नेहमी आपण प्रतिक्रिया देऊन कळवतो, तसं या व्हिडिओमध्ये पण कळवा, आपल्याला विनंती आहे. त्याचं कारण असं आहे की आपले Marathi लोक जे कर्नाटकमध्ये जाऊन स्थायिक झाले, अगदी शहाजीराजांच्या काळापासून ही सुरुवात झाली, त्यानंतर तंजावरचं राज्य इंग्रजांनी खालसा करेपर्यंत महाराष्ट्रातून लोक कर्नाटकमध्ये जाऊन राहतच होते. त्यातल्या काही लोकांनी स्वतःची Marathi आडनाव टिकवून ठेवलेली आहेत, काही लोकांनी त्यांच्या राजकीय सामाजिक सोयीसाठी किंवा स्थानिक गरजांसाठी त्यांची आडनावं बदलून कन्नड आडनावांचा स्वीकार केलेला आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकांनी त्यांची आडनावं बदलून कन्नड आडनावांचा किंवा कन्नड पद्धतीचा स्वीकार केलेला दिसतो. परंतु कर्नाटकातून जे लोक महाराष्ट्रामध्ये राहायला आले त्यांनी असं काही केलं आहे का, हे कोणाच्या जर बघण्यामध्ये असेल तर आवर्जून कळवा, कारण हे कोणाला नावं ठेवण्यासाठी करत नाही, आपण इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी करतो की आपले लोक तिकडे जातात आणि नावं बदलून घेतात, तर तिकडचे लोक इकडे येऊन नावं बदलून घेतात का, त्यांच्या नावामध्ये काही फरक पडतो का, अभ्यासासाठी आपण करतो, कोणाला कमी लेखण्यासाठी किंवा कोणाला जास्त लेखण्यासाठी आपण त्या गोष्टी करत नाही आहोत. क्लिअर असावं म्हणून सांगतो. त्यानंतर जी काही आडनावं Marathi आडनावाशी मिळती जुळती आहेत पण मूळची कन्नड आहेत किंवा आपले कोणी नातेवाईक असतील जे कन्नडमधून महाराष्ट्रामध्ये आले असतील, कन्नड याचा अर्थ कर्नाटक घ्या, कारण पूर्वीच्या काळामध्ये कन्नाडिकाच म्हणलं जायचं, कर्नाटक नाव आत्ता पडलं. मी सतत इतिहासाचा अभ्यास करतो त्यामुळे इतिहासातले शब्द माझ्या तोंडामध्ये येतात पटकन. कर्नाटकमधले जे कोणी आपले मित्र असतील ते महाराष्ट्रामध्ये येऊन स्थायिक झालेले असतील आणि इथलेच झाले असतील पिढ्यानुपिढ्या आणि त्यांची आडनावं आपल्याला इथलीच वाटत असतील तर ती काही माहिती असतील तर जरूर कळवा. आपण काय करू, आता एक्केचाळीस आडनावांची नावं मी तुम्हाला सांगतो जी मला खात्रीपूर्वक वाटतात की ज्यांची उत्पत्ती कुठेतरी कर्नाटकशी जुळते आहे. बाकीची आडनावं आपण शोधून काढू, आपलं संशोधन त्याच्याबद्दल चालूच आहे. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहतात किमंतू लाईव्ह यूट्यूब चॅनल.
पहिलं जे आडनाव कन्नडमधून मराठीमध्ये आलं असं ते मला वाटतं ते म्हणजे अंगडी. अंगडी या शब्दाचा अर्थ होतो दुकानदार किंवा दुकान. अंगडी या शब्दाचा अर्थ होतो दुकान. आपल्या जुन्या मराठीमध्ये आजही दुकानाला अंगडी हा शब्द वापरला जातो. दुकान हा पण शब्द आहे, हा फारसी शब्द आहे. मराठीमध्ये काय वापरला जातो शोधायला लागेल, कोणाला माहीत असेल तर जरूर कळवा. जुना सांगतो मी, आत्ताच्या भाषेतला नाही. जुना शब्द कुणाला Marathi माहीत असेल दुकानाबद्दल, जो संस्कृत नाही आहे, Marathi आहे किंवा फारसीशी जुळत नाही, कोणाला माहीत असेल आवर्जून कमेंट करून कळवा. त्यानंतर आपण म्हणतो की आपली बिरादरी आहे, आपण भाऊबंधांना बिरादर म्हणतो. हा बिरादर हा पण काय आहे, कन्नड शब्द आहे आणि बिरादर या शब्दापासून निर्माण झालेला आहे आणि बिरादर हे आडनाव पण कन्नडमध्ये आपल्याला आढळून येतं, जे नंतर महाराष्ट्रामध्ये रुजून गेलेलं आहे, Marathi भाषेमध्ये रुजून गेलेलं आहे, समाजामध्ये रुजून गेलेलं आहे. कुलकर्णी, काही अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की कुलकर्णी हे पद मूळच्या कन्नड भाषेवरून निर्माण झालेलं आहे किंवा कन्नड भाषेतल्या कुलकर्ण शब्दावरून कुलकर्णी हा शब्द रूढ झाला आणि नंतर जेव्हा बहमनी राजवट होती सर्व सर्वत्र त्यावेळेला कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश एकाच गोष्टीचा एकाच राज्याचे भाग होते, त्यामुळे कर्नाटकातून हा शब्द महाराष्ट्रामध्ये येऊन वतनाला चिकटला. त्याची उत्पत्ती कर्नाटकमध्ये असं काही अभ्यासक सांगतात. त्याच्यामध्ये काही तथ्य पण आहे, अगदीच आपण शंभर टक्के म्हणू शकत नाही, पण वीस टक्के तीस टक्के आपल्याला ती गोष्ट नाकारता येत नाही, म्हणून ते आडनाव इथे सामील केलेलं आहे. अजून एक असं आडनाव आहे की जे अत्यंत अश्लील आहे आणि आपल्याला त्याच्याबद्दल फार उत्सुकता आहे की जाणून घेण्याचं ते आलं आहे कुठून. तर एक गांडू नावाचं आडनाव कन्नडमध्ये आढळतं असं काही मित्रांचं म्हणणं आहे किंवा काही लोक जाणून बुजून त्या शब्दाला कन्नड उत्पत्ती चिटकवत असतात. तर कोणी कन्नडचे इथे आपले मित्र असतील कर्नाटकमधले ज्यांना कन्नडची माहिती आहे आणि मराठीची माहिती आहे, तर त्यांनी जरूर ह्या गोष्टीवर खुलासा करावा. गांडू नावाचं आडनाव एखाद्या कन्नडमध्ये आहे का? कारण काही महाराष्ट्रामध्ये लोक असं सातत्याने म्हणत असतात की कन्नडमधून आलेले शब्द आहे आणि कन्नडचं आडनाव आहे. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे हलीवर. तर हलीवर हा जरा दुर्मिळ शब्द आहे, जुन्या भाषेतला, जुन्या कन्नडमधला शब्द आहे. त्याचा अर्थ गवळी असा होतो का अजून काय होतो कोणाला माहीत नाही. मराठीमध्ये पण हे हलीवर आडनाव कुठे आता आढळत असेल असं मला वाटत नाही, परंतु लोक सांगतात की हलीवर नावाचं आडनाव होतं कर्नाटकमध्ये, ते महाराष्ट्रामध्ये वापरलं जात होतं, म्हणून त्याचा उल्लेख केलेला आहे. फेमस आडनाव एक आहे ते म्हणजे हेगडे. हेगडे जे आडनाव आहे ते मूळचं कन्नड आहे, याच्याबद्दल तर काहीच डाऊट असायचं कारण नाही, ते सिद्ध करता येऊ शकतं. म्हणजे हेगडे म्हणजे गावचा प्रमुख किंवा आपण जसं पाटील म्हणतो तसं कन्नडमध्ये गावच्या प्रमुखाला हेगडे म्हणतात. त्यामुळे कर्ण आपल्याकडे जसं पाटील आडनाव प्रचलित आहे मोठ्या प्रमाणात, तसं गावचा प्रमुख म्हणून हेगडे आडनाव कन्नडमध्ये प्रचलित आहे. हे कन्नडमध्ये प्रचलित असलं तरी पण भारतातील महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटकातील कासरगोड जिल्ह्यातील एक आडनाव आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आढळून येतं. त्याचबरोबर कर्नाटकातील बंट समाजातील हिंदू, जैन आणि बंट समाज, त्यानंतर हव्याक ब्राह्मण आणि वोकलिंगांमध्ये पण हे हेगडे आडनाव आढळून येतं. त्याचं कारण मी मगाशी सांगितलं जसं हेगडे या शब्दाचा अर्थ होतो गाव प्रमुख. आपल्याकडे जसं गाव प्रमुख म्हणून पाटील मानलं जातं आणि पाटील आडनाव सर्व जाती प्रजातींमध्ये आढळतं, तसंच हेगडे आडनावाचं पण आहे, ते कर्नाटकमध्ये सगळीकडे आढळतं आणि तिथून येऊन महाराष्ट्रामध्ये ते आपल्यामध्ये पण मिसळलेलं आहे, लोक आलेले आहेत. आपल्याला वाटतं हेगडे आडनाव मूळचं महाराष्ट्रीयन नाही आहे, हे शुद्ध कर्नाटकीय आडनाव आहे हे आपण म्हणू शकतो, खात्रीने म्हणू शकतो.
अजून एक आडनाव आहे, त्याचं नाव आहे हिरेमठ. हिरेमठ हे पण आपण सांगू शकतो की शुद्ध कन्नड उत्पत्ती आहे त्याची, दुसरीकडे कुठे उत्पत्ती झाली नाही. हिरेमठ हे कर्नाटकातील उत्तर उत्तर कर्नाटकातील एका प्रदेशाचं आडनाव आहे. हे आडनाव एखाद्या धार्मिक संस्थेशी संलग्नता दाखवतो. उदाहरणार्थ हिरे हे मठाचं नाव असू शकतं आणि हिरेमठ म्हणजे हिरे या नावाशी संबंधित असणारा मठ अशी त्याची उत्पत्ती सांगितली जाते. पण हे बहुतांशी कर्नाटकामध्येच मोठ्या प्रमाणात आढळतं महाराष्ट्रापेक्षा, त्यामुळे आपण म्हणू शकतो हे कन्नड आडनाव आहे. अशीच काही आडनावं आहेत उरलेली जी आपल्याला महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात प्रचलित झालेली दिसतात, तर ती आडनावं मी वाचून दाखवतो. बेळगावी, भांडारकर, चंद्रशेखर, देशपांडे, ढोरे, दीक्षित, गोंदकर, हांडे, हुबळी, जमखंडी, कामत, कामत नाही थ थव्याचा कामत, किनी, लोहार, मूर्ती, नाडकर्णी, नाईक, नायक, पंचमुखी, पंडित, पाटील, पुणारकर, पुजारी, प्रसाद, रायकर, राव, रेवणकर, शानभाग, शास्त्री, शेठ, सुवर्णा, शेट्टी, वाली आणि यादव. यादव पण कर्नाटकामध्ये आढळतं आडनाव मोठ्या प्रमाणामध्ये, कोणाला माहीत नसेल तर. तर ही जी आडनावं आहेत ही आडनावं शंभर टक्के आपल्याला माहिती आहेत की कर्नाटकमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जातात कन्नड भाषेमध्ये आणि महाराष्ट्रात पण Marathi भाषेमध्ये अल्पस्वल्प स्वरूपात का होईना ही आडनावं वापरली जातात. म्हणून मराठीतील एक्केचाळीस कन्नड आडनावांमध्ये याचा आपण या आडनावांना सामील केलेलं आहे. आता प्रश्न असा आहे की ही एक्केचाळीस आडनावं जी मी तुम्हाला सांगतो आहे ती फक्त प्रस्तावना म्हणून सांगतो आहे. मला पण या विषयावर अजून अभ्यास करायचा आहे. मी जास्त कर्नाटकमध्ये अजून लक्ष घातलेलं नाही. बऱ्याच मित्रांचे मला फोन पण येत असतात धारगाव धारवाडवरून, बेळगाववरून किंवा अजून दुसऱ्या ठिकाणाहून फोन येतात तंजावरमधून की आमचा पण इतिहास सांगा म्हणून सर तुम्ही व्हिडिओ बनवताय तर. पण इथून तिथे जाणं फारसं फार खर्चिक काम आहे. माझ्या एकट्याच्याने काही मला तेवढा खर्च परवडणार नाही, कारण आठ पंधरा दिवस जावं लागेल, फिरावं लागेल, चौकशी करावी लागेल सर्व. आणि आपण पिकनिकला जात नाही, आपण काहीतरी काम करण्यासाठी जातो, तर गेल्यावर ते काम होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी भेटीच्या आधी आठ दिवस तयारी करावी लागते. भेट घेतल्यानंतर परत म्हणजे पंधरा दिवसाची भेट संपल्यानंतर परत मिळालेल्या माहितीचं विश्लेषण करायला काम करावं लागतं. त्यामुळे खर्च आहे त्याच्या. उद्या कदाचित माझी ऐपत आली, कुवत आली तर मी करेन, पण तोपर्यंत कोणी स्पॉन्सर भेटले तर उत्तमच गोष्ट आहे, आपण करूयात. पण माझा अभ्यास तिकडचा तेवढा नाही आहे जेवढा महाराष्ट्रामध्ये मी फिरलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये मला बहुतेक गावं माहिती आहेत, प्रदेश माहिती आहेत, कारण मला गडकिल्ल्यांची आवड होती. त्याच्या निमित्ताने पश्चिम महाराष्ट्रातील माझा बऱ्यापैकी फिरून झालेला आहे, जिथे जिथे गडकिल्ले होते ते. तसं बेळगावच्या बाबतीमध्ये किंवा धारवाड किंवा आपण बेंगलोर, तंजावरच्या बाबतीमध्ये नाही आहे. तिकडे आपलं जाणंच झालं नाही कधी, आणि गेलं तरी पण ते माहिती घेण्यासाठी गेलं पाहिजे, एक शोध मोहीम म्हणून, पिकनिकसाठी नाही गेलं पाहिजे. त्याच्यामुळे तो दौरा काही तेवढा आयोजित करता येत नाही आहे, म्हणून या विषयाची माहिती कमी आहे. परंतु ठीक आहे, हा पण एक महत्त्वाचा विषय आहे. नेहमी मी असं म्हणतो की मराठ्यांचा इतिहास किंवा महाराष्ट्राचा इतिहास हा आपल्याला तेवढाच माहिती आहे जेवढा हिमनगाचा वरचा टोक आहे. म्हणजे मराठ्यांचा इतिहास जर हिमनग म्हणलं तर हिमनगाचा पंच्याहत्तर टक्के भाग पाण्याच्या खाली असतो आणि वरचा जो असतो तो पंचवीस टक्के भागच वरती असतो असं सांगतात. काही लोक वीस टक्के सांगतात, काही लोक बारा टक्के सांगतात, कोणी काही म्हणू. पण हिमनगाचा वरचा छोटासा भाग असतो त्याचा पंच्याहत्तर टक्के भाग पाण्याच्या खाली असं आपण म्हणू शकतो. तसंच महाराष्ट्राचा जो इतिहास आहे तो फक्त पंच्याहत्तर टक्केच उजेडात आलेला आहे. कागदपत्र जी प्रकाशित झाले त्याच्यावरून बरीचशी कागदपत्र अजून मिळाली नाहीत, सापडली नाहीत. काही कागदपत्र अजूनही धुळकात पडलेली आहेत वेगवेगळ्या दप्तरखान्यामध्ये, इतिहास मंडळांमध्ये, अजून कुठे कुठे पुरातत्व खात्यामध्ये, तिकडे कोणी अजून ते रुमाल उघडून पण बघायला गेलेले नाही त्याच्यामध्ये काय लिहिलं आहे, आहेत पडून राहिलेले आहेत. कोणाला त्याचं संशोधन करायला वेळ नाही, तर डिजिटलायझेशन करणं लांबची गोष्ट आहे. तर हा जो इतिहास आहे कर्नाटकचा, त्यानंतर आपण म्हणू शकतो की मध्य प्रदेशातला, बंगालचा, नागपूरचा मराठ्यांचा इतिहास आहे, त्यानंतर उत्तर भारतातला राजस्थानचा मराठ्यांचा इतिहास आहे, पानिपतचा इतिहास आहे हरियाणामधला. हा जो इतिहास आहे हा उजेडातच आलेला नाही, कारण आपण लोक फक्त महाराष्ट्रापुरतेच फोकस करून बघतो, आपण तेवढंच मर्यादित झालेलो आहोत. आपण फक्त छत्रपती शिवाजी महाराजांची झापडं दोन्ही बाजूला लावलं तर आपल्याला वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच महाराष्ट्र आणि त्यांचा इतिहास म्हणजेच महाराष्ट्राचा इतिहास, असं नाही आहे. खूप आपल्या समाजातले लोक, Marathi लोक देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेले आहेत, त्यांची मोठमोठी गावं आहेत, ते स्थिरस्थावर झालेले आहेत, त्यांची स्वतःच्या चालीरीती चालीरीती प्रथा परंपरा आहेत आणि ते शिकण्यासारखं पण आहे. पण ते करण्यासाठी वैयक्तिक कोणी माणूस करू शकत नाही, संस्थेची गरज आहे. कोणी संस्थेने जर आपल्याला प्रायोजित केलं तर आपण बघूच, नाहीतर मी उद्या माझी परमेश्वराच्या आई भवानीच्या कृपेने कधी तेवढी जर हे झालं, क्षमता आली तर आपण नक्की कर्नाटकला भेट देऊ आणि कर्नाटकचा इतिहास उजेडात आणण्याचा प्रयत्न करू. कर्नाटकमध्ये तीन मुख्य प्रांत आहेत. पहिला प्रांत म्हणजे धारवाड, दुसरा प्रांत म्हणजे बेळगाव, तिसरा प्रांत म्हणजे आपण म्हणू शकतो की तंजावर, जो तमिळनाडूमध्ये आहे पण तो धागा दोरे त्याचे कर्नाटकशी जुळतात. हे तीन तरी प्रांत आहेत. अजून जर शोध घेतला तर अजून काही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आपल्याला Maratha गावं सापडू शकतात वेगळ्या प्रांतामध्ये. तिथे गेल्यावर आपण गेलेलोच नाही कधी रुरल एरियामध्ये कर्नाटकचे शोध घ्यायला, कोणी गेलंच नाही, आपण इथेच फिरतो, गडकिल्ले सगळे बघतो, म्हणून ही अवस्था आहे. तर अजून जर कोणाला माहीत असेल या आडनावांबद्दल, कन्नड आडनावाबद्दल जी मराठीमध्ये आलेली आहेत, किंवा आपले लोक तिकडे जाऊन कुठे कुठे राहिलेत, कुठल्या कुठल्या भागामध्ये, त्यांच्या आडनावामध्ये काही बदल झाले असतील किंवा त्यां ते आपल्याला सांगू शकतात की काही आडनाव कुठली इकडे आलेली आहेत. म्हणजे तुम्ही कर्ना कर्नाटकामध्ये राहणारे Marathi व्यक्ती आहात असं गृहीत धरा आणि तुम्हाला माहिती आहे की कर्नाटकातली कुठली आडनावं Marathi भाषेमध्ये वापरली जातात कर्नाटकमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये, हे जर माहिती असेल तरी जरूर कळवा. पुढच्या आपल्या संशोधनाला आपल्याला त्याचा उपयोग होईल. हा फक्त आपण एक प्रास्ताविक व्हिडिओ बनवलेला आहे, अजून आपण याच्यामध्ये विस्ताराने काही संशोधन करायला सुरुवात केली नाही, आधीच विनम्रपणे सांगणं गरजेचं आहे म्हणून सांगत आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नेहमीप्रमाणे प्रतिक्रिया देऊन कळवा. छोटासाच होता पण एक नवीन विषयाची ओळख म्हणून हा व्हिडिओ कसा वाटला हे प्रतिक्रिया देऊन कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांमध्ये. त्याचबरोबर हा व्हिडिओ आपण प्रथमच पाहत असाल, या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच Kimantu लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून असे नवनवीन विषय आहेत जे अजून उजेडात आले नाहीत त्याची किमान आपल्याला प्रस्तावना तरी माहिती होऊ शकेल, थोडीशी संशोधन आपण नंतर करूयात. या अशा प्रकारचे आपण म्हणतो की आडनावांचा इतिहास सांगणारे किंवा एखाद्या जाती जमातीचा समाजाचा इतिहास सांगणारे व्हिडिओ ऐकण्यासाठी व्हिडिओंचा आपण म्हणतो वस्तुनिष्ठ मूल्यमापन, एखाद्या विषयाचं वस्तुनिष्ठ मूल्यमापन, चिकित्सक विश्लेषण आणि तर्कशुद्ध विवेचन ऐकण्यासाठी पाहत राहा Kimantu लाईव्ह यूट्यूब चॅनल. जय महाराष्ट्र, जगदंब.